येशू रक्त की जय.
जय.
हालेलुया.
हालेलुया.
प्रभू येशूच्या मधुर आणि सामर्थ्यशाली नावामध्ये तुम्हा प्रत्येकाचं, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या सुंदरच्या आशीर्वादित दिवसाबद्दल आणि हा जो महिना चालू आहे, हा जो आठवडा चालू आहे, तो ख्रिस्त जन्माचा आठवडा चालू आहे आणि ख्रिस्ताने तुम्हा आम्हासाठी, तुमच्यासाठी, माझ्यासाठी, आपल्या प्रत्येकासाठी या जगात जन्म घेतला आणि म्हणून तो आपल्यासाठी अतिशय आनंदाचा असा क्षण आहे. चला प्रियानो, तर परमेश्वराची स्तुती करू, आराधना करू. त्याने आजचा हा दिवस आपल्या आयुष्यात दाखवलेला आहे. या आपण देवाची स्तुती करू. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. जिसने है आकाश बनाया, जिसने है पृथ्वी बनाई, जिसने है आकाश बनाया, जिसने है पृथ्वी बनाई, वो सर्वशक्तिमान प्रभु है, वो यहोवा हमारे संग संग है. वो सर्वशक्तिमान प्रभु है, वो यहोवा हमारे संग संग है, संग है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. लाजर को जिसने जिलाया, जक्कई को जिसने बचाया, लाजर को जिसने जिलाया, जक्कई को जिसने बचाया, जिसके लिए सब कुछ हो संभव, वो यहोवा हमारे संग संग है. जिसके लिए सब कुछ संभव, वो यहोवा हमारे संग संग है, संग है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. समुंदर को जिसने दुभागा, जंगल में से रास्ता निकाला, समुंदर को जिसने दुभाता, जंगल में से रास्ता निकाला, जो वायदों को करता है पूरा, वो यहोवा हमारे संग संग है। जो वायदों को करता है पूरा, वो यहोवा हमारे संग संग है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है. याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है. याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. हालेलुया. धन्यवाद. प्रभू येशूच्या नावात तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या महान आणि सामर्थ्यशाली नावामध्ये तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतो. प्रियांनो, परमेश्वराचं वचन ज्याद्वारे आज आपण आशीर्वादित होणार आहोत आणि ते आहे पहिलं शमुवेल ह्याचा 30वा अध्याय आणि 1 ते 6 ही वचन आपण वाचूया. पहिले शमुवेल ह्याचा 30वा अध्याय आणि 1 ते 6 ही वचन आपण वाचूया. लक्ष द्या प्रियांनो, देवाच्या प्रिय लेकरांनो, देवाच्या वचनाकडे कृपया लक्ष द्या. दावीद आपल्या माणसांबरोबर सिकलाग येथे तिसऱ्या दिवशी पोहोचला तेव्हा त्यांच्या दृष्टीस पडले की अमालेक्यांनी दक्षिण देश व सिकलाग ह्यांवर स्वारी केली असून सिकलागवर मारा करून ते अग्नीने जाळून टाकले आहे आणि तेथील स्त्रियांना व लहान मोठ्या सगळ्यांना त्यांनी कैद करून नेले आहे. त्यांनी कोणाची कत्तल केली नाही, तरी त्यांचा पाढाव करून ते आपल्या वाटेने नेले. दावीद व त्याचे लोक नगरात आले तेव्हा नगर जाळून टाकले आहे आणि त्यांच्या स्त्रिया, पुत्र व कन्या पाडाव करून नेल्या आहेत असे त्यांना दिसून आले. तेव्हा दावीद व त्याच्या बरोबरचे लोक गळा काढून एवढे रडले की त्यांना आणखीन रडण्याची शक्ती राहिली नाही. दाविदाच्या दोन्ही स्त्रिया इस्राएलीन अहिनवाम, नाबालाची स्त्री कर्मेलीन अबिगैल यांना पाडाव करून नेले होते. तेव्हा दावीद मोठ्या पेचात पडला, कारण लोक आपले पुत्र व कन्या यांच्यासाठी शोकाकुल होऊन दाविदाला दगडमार करावा असे म्हणू लागले. पण दावीद आपला देव परमेश्वर याच्यावर भिस्त ठेवून खंबीर राहिला. आमेन.
Amen. Hallelujah. Praise the Lord. देवाच्या प्रिय लेकरांनो, परमेश्वराचं वचन जे आपण आज वाचलेलं आहे की परमेश्वराचं वचन या ठिकाणी प्रियांनो आपण पाहतो की दावीद हा त्याच्या निजी कामासाठी बाहेर गेलेला होता आणि ज्यावेळेस तो त्याच्या माणसांबरोबर तिसऱ्या दिवशी सिकलाग ह्या ठिकाणी पोहोचला तेव्हा त्याच्या दृष्टीस पडले की काय पडले की अमालेक्यांनी काय केलेलं आहे, अमालेक्यांनी सिकलागवर मारा करून ते सर्व लुटले व अग्नीने जाळून टाकलेले आहे. देवाच्या प्रिय लेकरांनो, सिकलाग हे काय आहे? तर सिकलाग हे ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी सध्याचं दाविदाचं वास्तव्याची जागा होती. त्या ठिकाणी दावीद व त्याच्या माणसांची राहण्याची जागा होती. त्या ठिकाणी त्यांची घरेदारे होती. त्या घरेदार त्यांची लेकरा, बायक, मुलांसोबत ते सर्वजण वास्तव्य करत होते. आणि ज्यावेळेस हा दावीद व त्याचे माणसं त्यांचं काम करून ज्यावेळेस तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी पोचलेले आहे, त्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणी पोचलेले आहे, म्हणजे सिकलाग ह्या ठिकाणी ते पोचलेले आहे, तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर आता काय दिसत आहे? काय दिसत आहे? तर त्यांचं नष्ट झालेले, जाळून टाकलेले घरेदारे, त्यांची बायका, कन्या, पुत्र हे अमालेक्यांनी म्हणजे दुश्मनांनी लुटून नेलेले आहे प्रियांनो. आणि अशा प्रकारे दावीद आता मोठ्या पेचात पडलेला आहे, कारण त्याच्या लोकांना त्याची कन्या, पुत्र हे त्यांच्या डोळ्यासमोर दिसत नाही, तर त्यांच्या डोळ्यासमोर, त्या लोकांच्या डोळ्यांसमोर जाळून टाकलेले, खाक झालेले, राख झालेली त्यांची घरं दारं दिसत आहे. आणि हे लोक आता इतके शोकाकुल झाले की ते दाविदाला दगडमार करावा असे म्हणू लागले आणि म्हणून दावीद मोठ्या पेचात पडला. प्रियांनो, साहजिकच आहे, त्या माणसांचं जे वागणं आहे ते अतिशय साहजिकच आहे, कारण की त्यांची बायका, लेकरं, पोरं हे सर्व लुटून नेलेली आहे, त्यांची घरं दारं ही नष्ट झालेली आहेत. आणि प्रियांनो, कदाचित ते माणसं त्यांच्या त्या घराजवळ गेल्या, घरात गेले असतील, जे जे आता अग्नीने जळून नष्ट झालेले आहे, खाक झालेले आहे. आणि ते त्या ठिकाणी उभा राहून म्हणत असतील की ह्या ठिकाणी माझ्या घराचा दरवाजा होता, या ठिकाणी हॉल होता आणि या ठिकाणी माझ्या मुलाचा, माझ्या प्रिय मुलीचा मी फोटो लावलेला होता. आणखीन थोडंसं पुढे जाऊन ते म्हणत असतील की या ठिकाणी आमचा डायनिंग हॉल होता, तो जळून आता राख झालेला आहे, खाक झालेला आहे. आणि डायनिंग टेबलवर बसलेला असताना प्रियांनो, त्यांच्या डोळ्यासमोर आठवत असेल त्यांना की त्यांची लेकरं आणि त्यांचे पुत्र हे त्यांच्या सोबत बसलेले होते. जेवताना जे हास्य विनोद झाले असेल, ज्या गोड गोड त्यांनी गप्पा मारलेल्या असतील, त्या सर्व आठवणी आता स्मरणात येत आहे. परंतु जागवून पाहताय तर इथे काहीच असं राहिलेलं नाही, सर्व काही जळून खाक झालेलं आहे, राख झालेलं आहे. आणि प्रियांनो, लोक अतिशय आता शोकाकुल झालेले आहे, व्यथित असे झालेले आहे, कारण कोणाला तरी आपल्या लाडक्या मुलीची मुलगी अंगणात खेळताना दिसत आहे आणि हे सर्व आठवून आता तर डोळ्यासमोर फक्त राख आणि नष्ट झालेली घरदारं दिसत आहेत, कारण की अमालेक्याने मारा करून, स्वारी करून ते सर्व लुटून असं नेलेलं आहे. आणि त्यामुळेच लोक आणि दावीद अत्यंत शोकाकुल झाले. आणि लोक इतके काही शोकाकुल झाले की वचन सांगतं, हे देवाचं पवित्र शास्त्र जे आपल्याला इथे लिहून ठेवलेलं आहे ते सांगतं की लोक गळा काढून इतके मोठमोठ्याने रडले की त्यांना आणखी रडण्याची देखील शक्ती राहिली नाही. आणि इतके भयंकर अशा शोकाकुल अवस्थेत असताना मग याला जबाबदार कोण तर हा दावीद. आणि म्हणून दावीद राजाला त्यांनी दगडमार करावा असं ते म्हणू लागले. प्रियांनो, या ठिकाणी आता आपण पाहिलं तर दावीद आणि त्याचे जे लोक होते त्यांचं सर्व काही संपुष्टात आलेलं आहे. घरदार नष्ट करून टाकलेली आहेत, बायका, कन्या, पुत्र हे लुटून नेलेलं आहे. सर्व काही दाविदासाठी आणि त्याच्या लोकांसाठी संपुष्टात आलेले आहे आणि त्यामुळेच लोक हे अत्यंत शोकाकुल झाले. परंतु दावीद हा आपला देव परमेश्वर ह्याच्यावर भिस्त ठेवून खंबीर राहिला. Hallelujah, hallelujah, Praise the Lord,
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
प्रियांनो, बघा, दावीद हा जो अशा परिस्थितीमध्येही परमेश्वरावर भिस्त ठेवून खंबीर राहिलेला आहे. दावीदाचं देखील सर्व काही नष्ट झालेलं होतं, परंतु तो अशा परिस्थितीतही त्याने काय केलं प्रियांनो? देवाच्या प्रिय लेकरांनो, त्याने अशा परिस्थितीतही देवावर तो भिस्त ठेवून खंबीर राहिलेला आहे. आपणही आपल्या परिस्थितीमधून, मग ती कोणतीही परिस्थिती असू द्या, कशी परिस्थिती असू द्या प्रियानो, जसा हा दावीद परमेश्वरावर भिस्त ठेवून खंबीर राहिला, तसं आपणही परमेश्वरावर, देवावर भिस्त ठेवून खंबीर राहायला शिकलं पाहिजे. प्रियांनो, खंबीर राहणं, देवावरती खंबीर राहून जगणं हे काय आहे आणि देवावर भिस्त ठेवल्यामुळं आपलं काय बरं होणार आहे, काय होणार आहे आपलं? मी तुम्हाला विचारतो की आपल्या वाईट परिस्थितीमध्ये आपण परमेश्वरावर जर भिस्त ठेवली तर काय बरं होईल?
प्रियांनो, आपल्या वाईट परिस्थितीमध्ये देखील आपण परमेश्वरावर जर भिस्त ठेवली तर परमेश्वर ती परिस्थिती बदलून टाकतो. परमेश्वरामध्ये ते सामर्थ्य आहे की आपली वाईट परिस्थिती ही तो बदलून टाकतो. कारण प्रियांनो, परमेश्वराचं वचन सांगतं स्तोत्र संहिता 94 आणि 14 मध्ये, परमेश्वर हा आपल्याला कधीही सोडत नाही, परमेश्वर हा आपल्याला कधीही त्यागत नाही. आमेन.
आमेन.
Hallelujah, hallelujah. प्रियांनो, आपली परिस्थिती ही कशी असू द्या, परमेश्वराचं वचन स्तोत्र 94:14 मध्ये सांगत आहे की तो परमेश्वर आपल्याला कधीही सोडत नाही. आणि म्हणून आपल्याला ह्या पवित्र शास्त्राच्या वचनातून दाविदापासून परमेश्वर जे काही शिकू इच्छित आहे की आपली परिस्थिती ही कशीही असू द्या, परंतु आपण परमेश्वरावर भिस्त ठेवून जीवन हे जगलं पाहिजे. हालेलुया. प्रियांनो, आणि परमेश्वरावरती भिस्त ठेवल्यामुळे आपलं काय होणार आहे, तर आपण वचन वाचूया. बघा, दाविदाने परमेश्वरावर भिस्त ठेवली आणि दाविदाच्या जीवनात परमेश्वरावर भिस्त ठेवण्यामुळे काय बदल झाला, तोच अध्याय पहिले शमूएल 30वा अध्याय आणि 18 आणि 19 वचन मी वाचतो. बघा, पहिले शमूएल 30वा अध्याय 18 आणि 19 वचन. अमालेकी लोकांनी पाडाव करून नेलेल्या सर्वांना दाविदाने सोडवले. हालेलुया.
आमेन.
दाविदाने सर्वांना सोडवले. पुढे असं लिहिलेलं आहे की लहान थोर, कन्या, पुत्र, लूट वगैरे जे काही ते घेऊन गेले होते त्यातले त्यांना परत मिळाले नाही असे काहीच नव्हते. दाविदाने ते सर्व परत आणले. आमेन.
आमेन.
Hallelujah, Hallelujah.
hallelujah. Hallelujah.
दाविदाने ते सर्व परत आणले. बघा प्रियांनो, परमेश्वरावरती दाविदाने भिस्त ठेवली आणि ह्या भिस्त ठेवल्यामुळं तो भिस्त ठेवून खंबीर राहिला आणि ह्याचा परिणाम काय झाला, तर दाविदाचं जे काही लुटून नेलेलं होतं ते सर्व परमेश्वराने त्याला परत केलं. Hallelujah, hallelujah. दाविदाचे सर्व काही लुटून नेले होते, परंतु देवावर भिस्त ठेवून राहिल्यामुळे देवाने त्याला सर्व काही परत करून दिले. हालेलुया, आमेन. प्रियांनो, आपल्याही जीवनातली जी परिस्थिती आहे, आपलं काही गमावलं असेल आपण, आपलं काही कोणी लुटून नेलेलं असेल, जी काही परिस्थिती असेल, कदाचित आजाराची परिस्थिती असेल, नाते संबंध संपुष्टात आले असेल, काहीही असू द्या, परंतु प्रियांनो, एक गोष्ट आपल्याला आपल्या मनाला आपण शिकू की जसा दावीद हा परमेश्वरावरती भिस्त ठेवून राहिला, खंबीर राहिला, तसं आपणही आपली कशीही परिस्थिती असू द्या, त्या परिस्थितीमध्ये आपण परमेश्वरावरती भिस्त ठेवून खंबीर राहायला शिकलं पाहिजे. आणि हे ज्यावेळेस आपण परमेश्वरावरती भिस्त ठेवून खंबीर राहतो त्यावेळेस काय होणार आहे? ज्या परमेश्वराने दाविदाने भिस्त ठेवल्यामुळे त्याचं सर्व लुटून नेलेलं त्याला सर्व काही परत केलं, तोच परमेश्वर सामर्थ्यशाली आहे की जर आपणही त्या परमेश्वरावरती भिस्त ठेवली तर तो आपलंही सर्व लुटून नेलेलं, आपलंही जे आपण गमावलेलं आहे ते परत करण्याचं सामर्थ्य त्या परमेश्वरामध्ये आहे. हालेलुया, आमेन, आमेन. प्रियानो, हे जिवंत देवाचं वचन आहे आणि हे वचन जिवंत असलेला सामर्थ्यशाली परमेश्वर जो म्हणतो की आपण जो वायदो को पूरा करता है, है ना, की आपला परमेश्वर हा परमेश्वर चिन्ह आणि चमत्कार करणारा परमेश्वर आहे. जसं त्याच्या लोकांना मिस्री राज्यातून फारोच्या गुलामगिरीतून त्याने बाहेर काढलं, कारण तो सामर्थ्यशाली परमेश्वर आहे. तोच सामर्थ्यशाली परमेश्वर आपल्या जीवनात कशी परिस्थिती असू द्या प्रियांनो, तर ती परिस्थितीमधून जे आपण गमावलेलं आहे, मग आपलं आरोग्य जर आपण गमावलं असेल तर परमेश्वर ते आरोग्य पुन्हा तुम्हाला द्यायला तयार आहे प्रियांनो. प्रियांनो, जर आपण आपले पैसे गमावले असतील तर परमेश्वर हा आशीर्वादित करणारा देव आहे. जर आपण त्याच्यावर भिस्त ठेवली तर ते पैसे पुन्हा दुपटीने रिटर्न करायला परमेश्वर सामर्थ्यशाली आहे. जर आपण आपलं घर गमावलं असेल, जर आपण आपली जागा गमावलेली असेल, आपली जागा दुसऱ्यांनी बळकावून घेतली असेल, प्रियांनो, तोच परमेश्वर सामर्थ्यशाली आहे की ते सर्व काही तुम्हाला परत करू शकतो. जर आपण आपले नाते संपुष्ट लोकांनी आणले असतील किंवा ते नाते आपले तुटलेले असतील तर प्रियांनो, पुन्हा ते नाते बांधणारा तो परमेश्वर आहे. प्रियांनो, जर आपली नोकरी गेली असेल प्रियांनो, जर आपला व्यवसाय बुडाला असेल तर ती नोकरी त्याच्याहून अधिक चांगली नोकरी देणारा तो परमेश्वर देवबाप आहे, कारण तो प्रेमळ आणि आपली काळजी घेणारा देवबाप आहे. प्रियांनो, तर या आपण त्या परमेश्वराच्या चरणाजवळ जाऊ आणि जसं दाविदाने परमेश्वरावर भिस्त ठेवल्यामुळं त्याचं सर्व काही त्याला परत मिळालं, तसं आपणही त्या परमेश्वरावरती भिस्त ठेवून खंबीर राहू की जेणेकरून आपलंही जे नुकसान झालेलं आहे ते सर्व काही परमेश्वर आपल्याला पुन्हा परत करेल. परंतु आपल्याला परमेश्वरावरती पूर्णपणे भिस्त ठेवून खंबीर राहायला शिकलं पाहिजे. म्हणून आपणही त्या परमेश्वरावरती भिस्त ठेवून खंबीर राहू. या प्रियांनो, देवाच्या प्रिय लेकरांनो, त्या परमेश्वराच्या चरणी जो आपलं सर्व काही परत करायला सामर्थ्यवान आहे त्याच्या चरणाजवळ जाऊ आणि आपण प्रार्थना करू. आपल्या ज्या ज्या काही अडचणी आहेत, गरजा आहेत, त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करू. आपले डोळे बंद करू आणि त्या सामर्थ्यशाली देवाच्या चरणाजवळ जाऊ आणि आपण आपलं चित्त व मन त्या परमेश्वराकडे लावून त्याच्या चरणाजवळ प्रार्थना करू. या प्रियांनो, आपण प्रार्थना करू. हे सामर्थ्यशाली परमेश्वर बापा, परमेश्वरा, आम्ही ह्या सुंदरशा सकाळी तुझ्या चरणाजवळ येतो व जे तुझं वचन वाचलेलं आहे, होय, आम्ही विश्वास ठेवतो ते वचन जिवंत वचन आहे परमेश्वरा. होय, तुझे प्रभू वचन तू पूर्ण करणारा परमेश्वर आहे. प्रभू, मी प्रार्थना करतो आज प्रभू या सकाळी जे जे लोक तुझं वचन ऐकत आहे आणि ज्यांनी ज्यांनी तुझ्यावर भिस्त ठेवली आहे परमेश्वरा, होय, आणि ह्या समय ते आपल्या मनात तुझ्याकडे ज्या गोष्टीविषयी प्रार्थना करत आहे प्रभू, मी विनंती करतो त्यांची प्रार्थना तू मान्य कर व त्यांनी गमावलेल्या गोष्टी प्रभू पुन्हा त्यांच्या जीवनामध्ये प्रभू तू जिवंत कर, पुन्हा तू त्यांना परत कर, अशी मी तुझ्या चरणाजवळ प्रार्थना करतो. व ज्या ज्या गोष्टी त्यांनी गमावलेल्या आहेत प्रभू, त्या तुला ठाऊक आहेत, कृपा करून तू त्यांना परत कर. मग ती नोकरी असू दे, ते आरोग्य असू दे, ते घरदार जमिनी असू दे किंवा नाते रिश्ते असू दे परमेश्वरा, ते पुन्हा प्रभू तू त्यांच्या जीवनात प्रभू उभार, पुन्हा बांध, पुन्हा तू त्यांना दे, पुन्हा तू त्यांना परत कर. हीच नम्रतेची प्रार्थना तुझ्या चरणाजवळ अतिशय नम्रतेने आणि विश्वासाने ठेवतो प्रभू, येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये, आमेन.
आमेन.
आमेन. प्रियांनो, काही काळजी करू नका. त्या सामर्थ्यशाली परमेश्वरावर पूर्णपणे भिस्त ठेवून खंबीर राहा. देवाचं वचन ऐकत राहा आणि हे वचन इतरांसोबत शेअर करत राहा. परमेश्वर आपल्या सर्वांना आशीर्वादित करो. आमेन.
आमेन.
Praise the Lord.